ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्र पोलीस दलाच्या स्थापना दिनाच्या अनुषंगाने पोलीस रेझिंग डे सप्ताह साजरा करण्यात येतोय. त्या अनुषंगाने मंगळवारी सायंकाळी पोलीस उप आयुक्त सचिन गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्येष्ठ नागरिकांचा मेळावा मध्यवर्ती पोलीस स्टेशन हद्दीतील सिंधू भवन येथे घेण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. सदरवेळी ज्येष्ठ नागरिकांना ॲडव्होकेट तृप्ती पाटील यांनी तक्रारी संदर्भात कायदेशीर सल्ला दिला. तसेच डॉक्टर राजीव उतमानी यांनी आरोग्याविषयी असलेल्या समस्यांबाबत मार्गदर्शन केलं. धर्मेंद्र नलावडे यांनी सायबर गुन्हे घडू नयेत यासाठी योग्य ते मार्गदर्शन केलं. अपर पोलीस आयुक्त संजय जाधव, पोलीस उपआयुक्त सचिन गोरे यांनी उपस्थित ज्येष्ठ नागरिकांना सुरक्षिततेच्या दृष्टीने काय खबरदारी घ्यावी याबाबत मार्गदर्शन करून त्यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांच्या समस्यांचं निराकरण केलं. तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारींसाठी सुरू असलेल्या हेल्पलाईन नंबर 1090 बाबत त्यांना माहिती देण्यात आली. सदर कार्यक्रमाला सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी, शैलेश काळे तसेच परिमंडळ 4 मधील सर्व पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमाला परिमंडळातील 200 ते 250 ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. त्यांच्याकरिता मोफत आरोग्य तपासणी शिबिर ठेवण्यात आलं होतं. या ज्येष्ठ नागरिकांना उल्हासनगरच्या थायरासिंग दरबारकडून अल्पोपहार देण्यात आला.
बरोबर आहे. आज रेझिंग डेच्या अनुषंगाने उल्हासनगर झोनमध्ये आम्ही ज्येष्ठ नागरिक संवाद मेळावा आयोजित केला होता. यामध्ये उल्हासनगर झोनमधले सर्व पोलीस अधिकारी तसेच उल्हासनगर रोटरी क्लबचे अध्यक्ष, त्यानंतर 3 वक्ते आम्ही बोलवले होते. त्यामध्ये डॉक्टर उत्तमानी यांनी प्रोस्टेटविषयी माहिती सांगितली. त्यानंतर ॲडव्होकेट पाटील मॅडम यांनी ज्येष्ठ नागरिकांचे कायदे याविषयी सांगितलं आणि त्यानंतर जे नलावडे म्हणून सायबर एक्सपर्ट आहेत त्यांनी सायबरविषयी जनजागृती केली. या कार्यक्रमाला माननीय अपर पोलीस आयुक्त संजय जाधव साहेब उपस्थित होते आणि पोलीस अधिकाऱ्यांनी यामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या आणि त्यांची सामाजिक सुरक्षा कशी आपल्याला ठेवता येईल या अनुषंगाने त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. आणि या रेझिंग डेच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या संकल्पनेतून आम्ही जो ज्येष्ठ नागरिक कक्ष पोलीस स्टेशन लेवलला तयार केलेला आहे त्याविषयी पण माहिती सांगण्यात आलेली आहे.
सर, या व्यतिरिक्त रेझिंग डेचे आणखी कोणकोणते कार्यक्रम घेतले जाणार आहेत?
यामध्ये उद्या आम्ही पूर्ण उल्हासनगर झोनमध्ये मुद्देमाल जो फिर्यादीचा आपण गुन्ह्यामध्ये जप्त केलेला असतो तो परत करण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या अगोदर आपण रक्तदान शिबिर, त्यानंतर आमच्या पोलीस बँडचे प्रदर्शन, पोलीस मॅरेथॉन स्पर्धा, त्यानंतर पोलीस स्टेशन व्हिजिट आणि झोन हद्दीमधल्या सर्व शाळांमध्ये cyber awareness, cyber crime awareness, त्यानंतर महिला सुरक्षा आणि ड्रग डी ॲडिक्शन या संदर्भाने जनजागृती केलेली आहे.
निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.